साहित्य सख्यातर्फे आयोजित manatlya athvani, madhli sutti नि डब्याच्या गोष्टी.
नमस्कार. madhli sutti आणि डब्याच्या गोष्टी. madhli sutti हा शालेय जीवनातला अतिशय सुखद असा वेळ. शाळेच्या शिपायाने ती घंटा एकदा वाजवायला सुरुवात केली की तो घणघण आवाज कानाला अगदी सुखद वाटायचा. आणि मग बाकावरची वह्या पुस्तके, पेन पेन्सिली भराभर दप्तरात जात आणि बाकाच्या खालच्या फळीवरील डबा अलगद बाहेर येई. तेव्हा डब्याची पिशवी वगैरे वेगळी असं काही नसे. डब्यालाच एक कडी असे आणि मग तो शाळेत नेता येई. घरातीलच भाजी आणि पोळी, क्वचितच साखरंबा, लोणचं असं काहीतरी डब्यात असे. ब्रेड, वडे, इडली, उपमा, पोहे हे पदार्थ सुद्धा खूप अप्रूपाचे असत. त्यामुळे ते डब्यात असं काहीच नसे. दिवाळीनंतर मात्र मैत्रिणींना देण्याकरता आई लाडू चिवडा आठवणीने देत असे. मार्च एप्रिलमध्ये नवीन लोणचं घातल्यावर आमची एक मैत्रीण नेहमी आणत असे आणि मग डबा खाल्ल्यावर ती कैरीचे फोड हात धुताना धुवून खाताना फार मज्जा येई. मैत्रिणींचे गट मात्र वेगळे असत. 5-6 मैत्रिणी एकत्र गोल करून व्हरांड्यात डबा खात. त्या आठवणीत रमताना एकदम शाळेत, आपल्या शाळेत गेल्याची आणि लहान झाल्याची आठवण झाली. सुदैवाने पुढे काय झालं, मी शाळेतच नोकरी केली. तेव्हा लंच टाईम असं इतर ऑफिसेससारखं नसे. मधल्या सुट्टीची ती घणघण मी वयाच्या 58 वर्षापर्यंत अनुभवली आणि त्याचा आनंदही घेतला. आता धावत जाऊन वराण्यात जागा मिळवायची नव्हती, पण आम्ही ऑफिसमधील 3-4 जणी एकत्र डबा खात असू. आता आई नव्हती डबा द्यायला, पण अनुभवाने आणि डब्याच्या वेळात मैत्रिणींकडून शिकलेल्या नवीन रेसिपी यांचे प्रयोग मात्र सुरू झाले होते. रोजची पोळी भाजी तर असेच, पण इतर काही वेगळा पदार्थ घरात केला तो तो आवर्जून शाळेत नेलाच जात असे. कधी उन्हाळ्यात ताक, दही, सॅलड पण असे. डबा खाताना शाळेच्या कामाबद्दल न बोलता घरगुती गोष्टी, साड्या, दागिने, नव्या सिरियल, सिनेमे, नाटकं आणि मुलं याविषयी मैत्रिणींशी मोकळेपणाने बोलत असू. त्यामुळे madhli sutti आनंददायी तेव्हाही असे. डब्यानंतरही टी क्लबचा छान चहा पिऊनच आम्ही पुन्हा कामाला लागत असू. मग नंतर मुलगा शाळेत जाऊ लागल्यावर त्याला रोज डबा देताना 3 तरी डबा द्यावे लागत असत. पोळी भाजीचा, एक खाऊचा, एक इतर काहीतरी, कारण आम्ही नवीन घरी फार लांब राहायला गेलो होतो. त्याला मी न्यायला जाईपर्यंत थांबावे लागे, त्यामुळे त्याला 3 डबे द्यायला लागत. त्याच्या खाऊच्या डब्याची कुणकुण त्याच्या जवळच्या मित्रांना असे. मग सगळे मिळून तो छोट्या सुट्टीतच संपत.
मी उन्हाळ्याच्या दिवसात त्याला लिंबू सरबत देत असे वॉटर बॉटलमध्ये. एकदा एका मित्राने त्याच्याकडे पाणी मागितले. त्याला कळले की ह्याच्या बाटलीत सरबत असते. मग सर्वजण मिळूनच ते फस्त करू लागले. लहान मुलांचा हा आनंद काही वेगळाच असतो. घरी काही कमी नसतं, पण दुसऱ्याची भाजी, त्याच्या आईने केलेला पदार्थ त्यांना नक्कीच आवडतो. आज घरात पावभाजी केली तर ती दुसऱ्या दिवशी त्याला डब्यात देण्यासाठी मला जास्तीचीच करावी लागत असे. अशा या खूप आठवणी मधल्या सुट्टीच्या आणि डब्यांच्या गोष्टीच्या. शाळेच्या ट्रीपसाठी न्यायचा डबा मात्र वेगळा असे. माझं नवीन लग्न झालं तेव्हा शाळेच्या ट्रीपला आम्ही पण डबा न्यायचो. नंतर नंतर एकत्र जेवणही न्यायला लागलो. एक एक पदार्थही करून न्यायला लागलो. असं काहीतरी चालूच असायचं. पण मी ट्रीपला जायचे होते म्हणून सकाळी जाऊबाईंनी माझ्यासाठी शिरा, पुरी आणि बटाट्याच्या भाजीचा 3 पुडाचा डबा दिल्याची आठवण आजही मनात ताजी आहे. हा डबा म्हणजे नुसते अन्नपदार्थ नसतात, त्या व्यक्तीचं त्यात प्रेम असतं आणि म्हणूनच ते चविष्ट लागतं. आणि madhli sutti हा शालेय दिवसातील खेळाचा आणि खाण्याचा वेळ आणि म्हणूनच सर्वांचा आवडता. इतर वेळी मान खाली घालून अभ्यास तर असेच, म्हणून madhli sutti आणि डब्याच्या गोष्टी म्हटल्यावर खूप साऱ्या आठवणींनी मनात फेर धरला. अगदी लहान होऊन शाळेत देखील जाऊन आले. या गोड आठवणीच आयुष्याला मधुर करतात. त्यांना आपण निश्चितच जपूया. आता लेक गावाला निघालाय, त्याला संध्याकाळसाठी डबा पण भरून द्यायचा आहे. तेव्हा मधल्या सुट्टी भरल्याची घंटा झालेली आहे, तेव्हा थांबूया. धन्यवाद.